नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नागपूर चारगाव येथे संतसंग शुभारंभ, पालखी सोहळ्याचे आयोजन. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज दक्षिण पीठ निजधाम यांच्या संयुक्त मानाने नवीन संतसंगची शुभारंभ 2 मेला सावनेर तालुक्यातील चारगाव येथे दर गुरुवारला 7 ते 8 या दरम्यान सुरू करण्यात आला. या नवीन संतसंगाची सुरुवात बडेगाव वस्तीतून भव्य आकर्षण अशा दिंडीचे आयोजन करण्यात आले. ही दिंडी बडेगाव येथून चारगाव येथे पोहोचली व तेथे सर्वप्रथम नरेंद्राचार्य महाराज यांच्या फोटोची पूजा अर्पण व मला अर्पण प्रमुख अतिथीच्या हस्ते करण्यात आली व प्रमुख अतिथी यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत सुद्धा करण्यात आले. सायंकाळी 7 वाजता संतसंगाला सुरुवात झाली. संतसंग संपल्यानंतर प्रवचनकार व मार्गदर्शक दीपालीताई माडलवार यांच्या प्रवचनाचा व मार्गदर्शनचा कार्यक्रम घेण्यात आला व त्यांनी भक्त व भगिनींना नरेंद्राचार्य महाराज यांच्या भक्तीबद्दल व साधनेबद्दल प्रवचनातून माहिती दिली. कार्यक्रमाची सांगता महाभोजन देऊन करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता प्रवचनकार दीपालीताई माडलवार, तालुका अध्यक्ष उज्ज्वलाताई पांडे, संगीताताई भलावी, दिवाकरराव पांडे, विठ्ठल मिरासे, राजेंद्र जोगी, भोजराज बोंद्रे, देवेंद्र मदनकर, भुजंगराव भिंगारे, प्रशांत बारापात्रे, प्रफुल्ल चिखले, नरेंद्र आष्टणकर, शाहू गोमकाडे, दिव्याताई बावनकुळे, सोनूताई निंबाळकर, मीना धुटे, कविता वरठी, ऋतिक काकडे, हेमलता आष्टनकर, वनिता नागपूरकर, माधुरी भिंगारे, मायाबाई जपुनकर, मायाबाई ठमके व इतर भक्त भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.